रिठद येथे बैलपोळा सण साजरा, बैलजोडी मालकास इनाम वाटप. वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा कायम ठेवत यावर्षी सुद्धा रिठद येथे बैलपोळा साजरा करण्यात आला. रिठद येथे पोळा भरवण्याचे ठिकाण मारुती मंदिर परिसरात हा पोळा भरवण्यात आला. यावेळी परिसरात असलेल्या राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास विलास बोरकर, विश्वनाथ आरू यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर बैलांचे लग्न लावण्यासाठी पाच मंगलाष्टके झाली व नंतर बैलपोळा सण संपन्न झाला. या दरम्यान कोणत्याही शेतकऱ्याने बैल पळवण्याची घाई करू नये यासाठी गावातील गजानन गिरी गुरुजी व दीपक गजानन आरू यांनी शेवटपर्यंत जी जोडी राहील त्यासाठी 300 व 100 रुपये प्रत्येकी इनाम जाहीर केले. त्याप्रमाणे गजानन गिरी यांच्याकडून भिकाजी गोडघासे यांच्या बैलजोडीस 300 रुपयाचे बक्षीस तर गजानन गिरी सर यांच्या हस्ते व नारायण आरू, तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव बोरकर यांच्या बक्षीस उपस्थितीत देण्यात आले. यावेळी शेतकरी व गावातील मंडळी उपस्थित होती. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे PSI Nandkule व सहकारी भारती उपस्थित होते. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. हा शांततेत पोळा सण साजरा झाला. आपण पाहतात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरुण पाटील.